हे बघा, आज आपण साधी सोपी अशी मटकीची रेसिपी करणार आहोत. तुम्ही सगळे करतात, पण तुम्ही या पद्धतीने करून बघा, तुमची मटकीची उसळ अजून छान होईल आणि सगळ्यांना आवडेल. तर चला तर आपण सुरुवात करूया. हे बघा, इथे मी कुकर घेतलाय. कुकरमध्ये आपण इथे दोन ते तीन चमचे तेल घेतलेलं आहे. हे तेल आपल्याला छान तापू द्यायचंय. तापल्यानंतर आपल्याला यामध्ये हे बघा, सगळ्यात आधी आपण इथे मोहरी घालणार आहोत. त्यानंतर इथे आपण जिरं घालायचंय. इथे आलं लसूण याची पेस्ट करू शकतात किंवा तुम्ही लसूण बारीक चिरून घातला, आलं किसून घातलं तरी चालणार आहे. हे छान आपल्याला परतून घ्यायचंय. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचंय भरपूर असा कांदा. कांद्यामुळे आपल्या जी मटकीला छान अशी टेस्ट येते, ती टेस्ट येणार आहे आणि त्याच्यामुळे आपली मटकी अशी छान रसरशीत होते, कोरडी होत नाही. त्यामुळे आपल्याला इथे भरपूर असा कांदा घालायचा आहे. मी इथे मीडियम साईजचे दोन कांदे चिरून घेतलेले आणि यामध्ये आपल्याला टोमॅटो सुद्धा घालायचा आहे. पण आधी आपल्याला कांदा छान परतून घ्यायचा आहे, नाहीतर कांदा आपल्याला कच्चा लागेल, तो कच्चा लागायला नको, म्हणून एक ते दोन मिनिटं आपल्याला कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण कांदा परतून घेतला, यामध्ये आपल्याला घालायचा आहे बारीक चिरलेला टोमॅटो. तो सुद्धा आपल्याला थोडासा परतायचा आहे, जास्त नाही परतून घ्यायचा आहे. हे बघा, आता आपल्याला यामध्ये काय करायचंय, मसाले घालायचे. इथे थोडी हळद घालूया. त्यानंतर आपल्याला इथे तिखट घालायचंय चवीनुसार, जसं तुम्ही तिखट खाल त्याप्रमाणे. पण मटकी ही थोडी गोडसर असते म्हणून मी थोडं तिखट जास्त घातलं नेहमीपेक्षा. आणि यामध्ये आपल्याला घालायचं आहे धनेपूड. धनेपूड तुम्ही थोडी जास्त घातली तरी चालणार आहे, पण खूप जास्त पण नको घाला, पण ज्यामुळे काय होईल, धनेपूडमुळे आपल्या भाजीला असा मेळ धरला जातो. आणि यामध्ये आपण घातलाय गोडा मसाला, तुम्ही कांदा लसूण मसाला घातला तरी चालणार आहे. आणि यामध्ये थोडासा घातलाय गरम मसाला. आता हे सर्व मसाले आपल्याला छान मस्त परतून घ्यायचे आहे. आणि तुम्हाला जर याचा रस्सा करायचा असेल, मी आता इथे सुकी भाजी करते, जर तुम्हाला रस्सा भाजी करायची असेल तर तुम्ही यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालून थोडं गरम पाणी वाढवू शकतात, की त्यामुळे आपली भाजी छान, शेंगदाण्याच्या कूटमुळे काय होईल, भाजीला घट्टसरपणा येतो आणि त्याला मेळ धरला जातो. हे बघा, आपले सर्व मसाले छान असे परतून झालेले आहेत. आणि आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे मटकीची उसळ. हे बघा, इथे मी मटकी रात सकाळी उद्या काल संध्या सकाळी भिजवून ठेवलेली होती आणि रात्री ती मस्तपैकी पाणी पूर्ण निथळून घेतलंय त्याचं आणि एका भांड्यामध्ये ते पाणी निथळून मटकी भरून ठेवली एका डब्यामध्ये आणि ते डबा जसाच्या तसा कुकरमध्ये ठेवलाय. आणि त्यानंतर त्याला छान तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी त्याला मोड आलेली आहे. आणि आता आपल्याला ही सर्व मटकी छान या मसाल्यामध्ये परतून घ्यायची. एक ते दोन मिनिटं छान मसाल्यामध्ये परतल्यानंतर आपण यामध्ये अगदी थोडं पाणी घालायचं आहे, अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे.
पाणी थोडंच घालायचं आहे कारण आपण सुकी मटकी बनवतोय. जर तुम्हाला रस्सा मटकी बनवायची असेल तर थोडं गरम पाणी जास्त घालायचं आहे. मी इथे गरम पाणी घेतलेलं आहे. आणि आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. तुम्ही यामध्ये थोडा गूळ सुद्धा घालू शकता तुम्हाला आवडत असेल तर. आणि आता आपल्याला हे सर्व छान मिक्स करून घ्यायचंय. आणि मिक्स केल्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला इथे भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर आपण हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचंय. आणि आता हे मिक्स केल्यानंतर आपल्याला याचं झाकण लावायचं आहे आणि मीडियम हीटवरती आपल्याला याची एक शिटी काढून घ्यायची आहे. हे बघा, आपली एक शिटी झालेली आहे. आता आपण उघडून बघूया. तुम्ही बघू शकता आपली भाजी मस्त अशी शिजलेली आहे. हे बघा, मस्तपैकी शिजलेली आहे. आता एका बाउलमध्ये मी तुम्हाला काढून दाखवते की किती छान अशी झालेली आहे. हे बघा, आपण आता यावरती छान कोथिंबीर घालून घेऊया. तुम्ही ओलं खोबरं सुद्धा घालू शकतात. आणि ही तुम्ही ही जी भाजी आहे ही भातासोबत चपातीसोबत सुद्धा खाऊ शकतात. आणि मुलांच्या टिफिनसाठी तर एकदम उत्तम असं आणि छान प-, तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा.